नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की आता अकरावी ॲडमिशनसाठी मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर तुम्ही तुमची मेरिट लिस्ट कशा प्रकारे बघू शकता की तुमचा नंबर मेरिट लिस्टमध्ये आलेला आहे की नाही. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला इथे ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. आल्यानंतर इथं बघा, प्रोव्हिजनल मेरिट लिस्टवरती क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं आपला ॲप्लिकेशन नंबर जो असतो तो इथं सर्च करायचा आहे. जसं की मी माझा ॲप्लिकेशन नंबर इथं सर्च करतो. तर सर्च केल्यानंतर इथं सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं तुम्ही तुमची मेरिट लिस्ट बघू शकता. आता इथं मेरिट नंबर दिलेला आहे. अक इथे जो मेरिट लिस्ट दिलेली आहे, अशा प्रकारे तुमची मेरिट लिस्ट लागू शकते. व तुम्हाला जर मेरिट लिस्टची पी डी एफ हवी असेल तर इथं डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथं ज्यांचे पाचशे ते चारशेच्या दरम्यान मार्क्स आहे, फक्त त्यांची पी डी एफ इथं उपलब्ध केलेली आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे तुमची लिस्ट इथं लागलेली आहे, मेरिट लिस्ट. अशा प्रकारे तुम्ही तुमची मेरिट लिस्ट म्हणून बघू शकता. ही फक्त उपलब्ध झालेली आहे ज्यांचे पाचशे ते चारशे मार्क्स आहे व आत आणि काही वेळानंतर चारशे ते तीनशे मार्क्स असलेल्यांचेही मेरिट लिस्ट जाहीर होणार आहे व तीनशे ते दोनशे दरम्यान किंवा दोनशे ते एकशे पंच्याहत्तर दरम्यान कमिंग सून दिलेले आहे. त्यामुळे खालील दिलेले सुद्धा तत्काळ उपलब्ध होणार नाही, थोडं वेळ लागेल उपलब्ध होण्यासाठी. परंतु पाचशे ते चारशे दरम्यान असलेल्या मार्क्सची मेरिट लिस्ट ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमची मेरिट लिस्ट तपासू शकता. धन्यवाद.